या लोकांना सुद्धा सहवास त्या त्या वेळेला चांगला मिळाला, या लोकांना ती प्रेरणा योग्य वेळी मिळाली, म्हणून त्यांच्या जीवनामध्ये हे बदल झाले. आज ते पांड्या इंजिनियर म्हणून आहेत, त्यांचं मार्गदर्शन आप्पांना मिळालं, गांधीबाबांचा विचार त्यांच्या डोक्यामध्ये आला आणि त्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घेतला. बापूसाहेब ज्या वेळेला रस्त्यानं गावामध्ये चालायचे त्यावेळेला मुसळागत असे दंड असायचे, तव्यागत छाती असायची आणि पर्वतावाने उंची असायची. बापू अखेरचे ज्यांनी ज्यांनी बघितले त्यांची सुद्धा त्यांच्या नजरेत सुद्धा बापू असे ताट मानेने चाललेले दिसायचे. आप्पांना सुद्धा हे राजपिंड रूप मिळालेलं आहे, एवढी उंची मिळालेली आहे, एवढे देखणे पण मिळालेलं आहे. त्या सगळ्या व्यक्तिमत्वाचा भाग म्हणून त्यांना ते गिलबर्ट नावाचे एक अधिकारी होते की दिल्लीतून आले होते इथल्या प्रति सरकारला अडवायला, त्यांना काबीज करायला. त्यांची उपमा आप्पांना दिलेली होती की त्यांना प्रति गिलबर्ट म्हणलं जायचं. मला वाटलं कोणत्याही पुरस्कारापेक्षा हा सगळ्यात मोठा पुरस्कार आहे की जे पकडायला आले त्याचीच प्रतिमा आप्पांच्यात लोकांनी बघितली.